Parbhani जिल्ह्यात पाथरी तालुक्यातील सारोळा परिसरात दोन दुचाकीच्या झालेल्या अपघातात एक जण ठार तर एक जण जखमी झाल्याची घटना सोमवार पंचवीस डिसेंबर रोजी सकाळी साडेनऊच्या सुमारास घडली. पाथरी तालुक्यातील बाबळगाव पिंपळगाव रस्त्यावर सारोळा शिवारात सोमवार पंचवीस डिसेंबर रोजी सकाळी साडेनऊ वाजता दोन दुचाकीमध्ये झालेल्या अपघातात वसंत रामभाऊ गिराम वय पंचेचाळीस वर्षे राहणार बाबळगाव यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघाताबाबत मिळालेली माहिती याप्रमाणे. बाबळगाववरून पिंपळगावला एका दुचाकीस्वार जात होता. समोरून मयत वसंत गिराम हे बाबळगावच्या दिशेने जात असताना झालेल्या या अपघातात दोन्ही दुचाकी वाहने समोरासमोर धडक धडकले. यामध्ये वसंत गिराम यांच्या डोक्याला जबर मार लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण जखमी झाला. जखमी दुचाकीस्वाराला परभणी येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या जखमीचे नाव मात्र कळू शकले नाही. घटनेनंतर मृतदेह पाथरी ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला होता. शवविच्छेदनानंतर प्रेत नातेवाईकाच्या स्वाधीन करण्यात आले. दुपारी तीनच्या सुमारास बाबळगाव येथे शोकाकुल वातावरणात मयत यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान या अपघात प्रकरणी पोलिसात गुन्हा नोंद झाला नसल्याचे सांगण्यात आले आहे.